G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तोड जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
जामखेड येथील नर्तिकेच्या मृत्यूनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा आमदार रोहित पवार व विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यामध्ये पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. खर्डा रोडवरील साई लॉजमध्ये दीपाली गोकुळ पाटील, वय 35 वर्ष, या नृत्यांगनेने गळफास घेऊन आत्महत्या केली. दीपालीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून जामखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक संदीप गायकवाड यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या प्रकरणामुळे केवळ जामखेडमध्ये नाही तर कर्जतसह राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणी संदीप गायकवाड हा भारतीय जनता पक्षाचा असल्याची टीका केली आहे. तर रोहित पवार यांनी केलेलं हे ट्विट चांगलेच गाजले आहे. तर त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संदीप गायकवाड हा भारतीय जनता पक्षाचा नसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रोहित पवार यांच्याच पक्षाचा असल्याची टीका केली आहे. त्या संदर्भात सोशल मीडियावर फोटोही प्रसिद्ध झाले आहेत. विशेष म्हणजे या दोन्ही फोटोमध्ये संदीप गायकवाड हा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यासोबत असल्याचे छायाचित्र प्रसिद्ध झाले आहेत. मात्र यानंतरही विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी रोहित पवार यांच्यावर या प्रकरणातून जोरदार टीकास्त्र सोडले आहे. एवढेच नव्हे तर त्यांनी सोशल मीडियामध्ये रोहित पवार यांचे ट्विट दाखवताना किंवा बातम्या दाखवताना यापुढील काळामध्ये काळजी घ्या असा इशारा देखील दिलेला आहे.
या संदर्भामध्ये आमदार रोहित पवार यांनी जे वक्तव्य केलं, ही एक कल्याण येथे मूळ रहिवासी असलेली व्यक्ती काही कारणास्तव ती जामखेडला रहिवासी झाली आणि साई लॉजमध्ये तिचा जो संशयात्मक झाला आणि तो कोणाच्या कशाच्या कारणामुळे झाला त्या संदर्भामध्ये पोलीस सखोल चौकशी करतायत. संशयित आरोपीला अटक केलेली आहे. तथापि राहिला प्रश्न रोहित पवारांनी जो प्रश्न उपस्थित केला तर ते 2016 साली संदीप गायकवाड जो संशयित आरोपी अटक केलेला आहे तो घड्याळ या चिन्हावरती तो आणि त्याची बायको घड्याळ चिन्हावरती निवडून आलेले होते. 2019 साली ते रोहित पवारांचं काम करत होते. 2024 साली ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून घड्याळ पक्षातून तुतारी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, आणि आज तागायत त्याला पक्षातून काढण्यात आलेलं नाही. संदीप गायकवाड हे राष्ट्रवादी काँग्रेस शप गटाचाच आहे, कधीही केव्हाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला नाही. भारतीय जनता पार्टीने या झालेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये लता संदीप गायकवाड यांना उमेदवारी दिलेली होती. आरोपी मुख्य संशयित जो आहे तो संदीप गायकवाड आहे, तो राष्ट्रवादीत आहे. उमेदवार ज्या होत्या त्या लता संदीप गायकवाड आहेत आणि त्यामुळे असं दिशाभूल करता कामा नये. मीडियाला देखील आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की आमदार रोहित पवार ज्या ज्या वेळेस कोणतंही वक्तव्य ट्विट करतात त्याची खातरजमा करणं आवश्यक आहे, पडताळणी करणं आवश्यक आहे. त्यांच्यावरती असे खोटे बिनबुडाचे आणि बेसुमार आरोप केल्याच्या कारणावरून 3-4 वेळा पोलिसामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. एक तर मुंबईमध्ये पोलिसांना अरेरावी केल्याच्या संदर्भामध्ये त्यांचा गुन्हा दाखल झाला आहे. दुसरा, माणिक कोकाटेंचा कथित व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला, त्या संदर्भामध्ये देखील नाशिक कोर्टाने त्यांना समन जारी केलेला आहे. तिसरा, जे अमेरिकेचे अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांचं फ्रॉड आधार कार्ड प्रसिद्ध केले, त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. चौथा, त्यांनी जो काही ठाणे येथे ज्या जमीन मालकाची बाजू घेऊन बिवलकर ज्यांची बाजू घेतली त्यांनीच त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. मला वाटतं मीडियाने 1, 2, 3, 4 अशा पद्धतीच्या गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले असल्यानंतर देखील कोणतीही बातमी प्रसिद्ध करताना जरा खातरजमा करून घेतली पाहिजे, अन्यथा भविष्यामध्ये मीडियाला देखील यासाठी सामोरं जावं लागेल. एवढीच माझी आपल्याला निवेदन आणि सूचक अशी सूचना आहे. याची अंमलबजावणी काय करायची, काय नाही करायची, त्यापेक्षा असे बिनबुडाचे आरोप करत असताना आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणायचं. शेवटी एका व्यक्तीचा गेलेला आहे आणि तो गेलेला व्यक्ती आहे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जो कोण दोषी आहे त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला शिक्षाही झाली पाहिजे, हीच आमची देखील भूमिका आहे. शेवटी मनुष्य जीव आहे, त्याला कुठलाही पक्ष आणि राजकारणाची किनार लागायला आवश्यकता नाही. आणि म्हणूनसाठी बातम्या प्रसिद्ध करत असताना, सनसनाटी निर्माण करत असताना मीडियाच्या माध्यमातून देखील ही गोष्ट खातरजमा आणि पडताळणी करणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज तागायत संदीप गायकवाड हा मुख्य आरोपी राष्ट्रवादी काँग्रेस शप गटाचा आहे, ते आता आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनसाठी आम्ही त्याला उमेदवारी दिली नव्हती, देण्याचा प्रश्नही नाही. आणि म्हणूनसाठी ही गोष्ट शेवटी गेलेला आहे, त्याची चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये पोलिसांनी कारवाई केली आहे.
रोहित पवारांबरोबर त्यांचा फोटो पण व्हायरल होतोय सध्या सोशल मीडियावर.
मला वाटतं आमदार रोहित पवारांच्या बरोबर त्यांचा फोटो देखील आहे. त्याचबरोबर आदरणीय पवारसाहेब देखील व्यासपीठावर असताना त्यांना प्रवेश दिलेला आहे, त्याला त्यांच्या मिसेसला तो देखील फोटो प्रसिद्ध होतोय. आणि म्हणून अशा प्रकारची सनसनाटी आणि खोट्या बातम्या प्रसिद्ध करून त्याच्यातून काही प्राप्त होत नाही असं माझं मत आहे. परंतु कोणाला काय करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु मीडियाला मी एवढंच सांगू इच्छितो की खोट्या बातम्या प्रसिद्ध करून त्याच्यातून काही मिळत नाही आणि खोट्या बातम्या प्रसिद्ध करू नये. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या घटनेवर एखादा व्यक्ती जर बोलत असेल तर तो बोलणारा व्यक्ती नेमका कोण आहे? आता हे प्रकरण पुतीन, झेलन्स्की, ट्रम्प उतवर गेलेलं आहे, त्याच्यामुळं आता जगात काय बोलायला राहिलं नाही ही भावना आता मीडियामध्ये एखाद्या व्यक्तीविषयी होणं.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English Medium School, Karjat.